नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अक्षय शिंदे एन्काऊंटर प्रकरणी न्यायालयाचा राज्य सरकारला दणका. बदलापूर बलात्कार कथित प्रकरणी एन्काऊंटर झालेल्या अक्षय शिंदे प्रकरणात मोठी घडामोड समोर आली आहे. मुंबई उच्च न्यायालयानं या संदर्भात एक मोठा निर्णय घेतला असून राज्य सरकारला चांगलाच दणका दिलाय. उच्च न्यायालयानं अक्षय शिंदे एन्काऊंटर प्रकरणी आरोप करण्यात आलेल्या पोलीस अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करण्याचा आदेश राज्य सरकारला दिलाय. विशेष म्हणजे अक्षय शिंदे एन्काऊंटर प्रकरणाचा तपास आता सीआयडीकडून विशेष तपास पथकाकडे सोपवण्यात आलाय. मुंबई गुन्हे शाखेचे सहपोलीस आयुक्त लखमी गौतम यांच्या नेतृत्वात एसआयटी बनवण्याचा आदेश हायकोर्टानं दिला आहे. एसआयटीमध्ये अधिकारी निवडण्याचे अधिकारही सहपोलीस आयुक्तांना देण्यात आलेले आहेत. सीआयडीला दोन दिवसात या प्रकरणाचे सर्व कागदपत्र एसआयटीला देण्याच्या सूचना न्यायालयानं दिलेल्या आहेत. राज्य सरकारनं या निर्णयाला दोन आठवड्यांची स्थगिती देण्याची मागणी केली होती. सर्वोच्च न्यायालयात या निर्णयाला आव्हान देता यावे म्हणून सरकारनं ही मागणी केली होती. मात्र हायकोर्टानं ही मागणी फेटाळली आहे. मात्र सरकारला आता वरिष्ठ न्यायालयात या निर्णयाविरोधात दाद मागता येणार आहे.